आजच्या आपल्या AI on wheel याचं लोकार्पण सोहळा या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आंतरराष्ट्रीय विचारवंत आदरणीय संदीपजी वासलेकर, माननीय खासदार भास्कररावजी भगरे. खरं म्हणजे मी प्रवीणजींना बोलत होतो की तुम्ही शेवटी तुम्ही बोलायला पाहिजे होतं. संपूर्ण महाराष्ट्र ज्यांना ओळखतो, देश ज्यांना ओळखतो ते आदरणीय प्रवीणजी तरडे, रमेशजी पानसे सर, फतेह अली मॅडम, हर्षदजी राधी, विवेकजी सोनवणे, भरतजी कळसकर, माननीय श्रीरामजी शेट्टे साहेब, अजयजी बोरस्ते, विनीतजी माजगावकर, अविनाशजी जाधव, जितेंद्रजी ठक्कर, नितीनजी ठाकरे, के.डी. पाटील सर, अविनाशजी जाधव आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्या वेडेपणामुळे आज आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत, ध्येय वेडा मिस्टर अँड मिसेस सचिनजी जोशी या कार्यक्रमाला उपस्थित सर्व नाशिकमधील नामवंत उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम तर मी सचिनजी तुमचं अभिनंदन करतो. तुमच्या या उपक्रमाला महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. आणि ज्या पद्धतीने आदरणीय वासलेकर साहेबांनी सांगितलं की हे मॉडेल महाराष्ट्रामध्ये नंबर्सच्या माध्यमातून रिफ्लेक्ट कसं होईल त्या दृष्टिकोनातून निश्चितपणे प्रयत्न केले जातील आणि शासनावर त्याचा बोजा न येता हे मॉडेल महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कसं रिफ्लेक्ट करता येईल त्या दृष्टिकोनातून निश्चितपणे कार्य संपन्न होईल हे मी अतिशय नम्रतेने आज या ठिकाणी सांगू इच्छितो. आदरणीय वासलेकरजी, तरडीजींचं, पानसे सरांचं मी संपूर्ण नाशिककरांच्या वतीने स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुमचे विचार पण आम्हा सर्वांना मिळाले.
येणाऱ्या काळामध्ये शालेय शिक्षण विभाग पहिली ते 12वी आणि आता त्याला अंगणवाडी बालवाडी पण जोडली जाते आहे नवीन शैक्षणिक धोरणाच्या नुसार. मला वाटतं की राज्यव्यापी जर आपण विचार केला तर आत्ताच्या घडीला 2 कोटी 10 लाख विद्यार्थी, 7.5 लाख शिक्षक बंधू भगिनी, लाखाच्या पुढे शाळा कॉलेजेस, असा हा संपूर्ण आपला परिवार आहे. आणि अशा या परिवारामध्ये आज आपला सचिनजींच्या ज्या शाळेमध्ये आपला हा कार्यक्रम संपन्न होतो आहे, मला माहिती आहे की ज्या स्ट्रगलमधनं सचिनने मार्गक्रमण केलं, अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधून हाही प्रकल्प उभा करत असताना लीजवर ही जमीन घेणं, कर्ज काढून ही शाळा उभी करणं आणि समोर बसलेल्या अनेक मित्रांनी तुम्हाला सहकार्य केलं आणि त्या माध्यमातून मार्गक्रमण करत आज इथपर्यंतचा तुमचा प्रवास या ठिकाणी संपन्न होतो आहे. आणि हे सगळं करीत असताना ज्या प्रतिकूल परिस्थितीतनं आपण आलेलो आहोत त्याची नेहमी जाणीव ठेवणं, मला वाटतं की जमिनीवर पाय कायम असणं ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आपल्यासारख्याकडनं शिकायला मिळते. आणि म्हणून नाशिकमध्ये अतिशय गोरगरिबांची पण जी मुलं आहेत त्यांनाही उच्च दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे, त्यासाठी नाशिकमध्ये ती शाळा आम्ही त्याला आता नवीन नामकरण करायला घेतो आहोत. एक जी अशी ॲडॉल शाळा असेल, या शाळेने तुम्ही जसं नाशिकमधली शाळा ॲडॉप्ट केलेली आहे, त्याला मराठीमध्ये आपण दत्तक म्हटलं की आणखी वेगळा अर्थ निघतो, म्हणजे त्याच्या आधिपत्याखाली, नाहीतर मग शिक्षण खाजगीकरण करायला घेतलं की काय अशा प्रकारचं उद्या टीका होईल. सांगायचं तात्पर्य असं आहे की जेवढं गोरगरिबांच्याही मुलांना आपल्याला हे पालकत्व, हे उच्च शिक्षण देता येईल त्याही दृष्टिकोनातनं विभाग त्या ठिकाणी विचार करतो आहे. कालच आपल्याला सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये सर्व नागरिकांचे आभार व्यक्त करायला आले होते आणि त्या कार्यक्रमाच्या आधी त्र्यंबकेश्वर तालुक्यातल्या आदिवासी भागामध्ये एक आपल्या हिवाळी 50 गावांचा पाडा आहे. त्या पाड्याच्या शाळेला उपमुख्यमंत्री महोदयांनी भेट दिली. कदाचित यूट्यूब गुगलवरनं आपण केशव गावित सरांना बघितलेलं असेल, परंतु प्रत्यक्ष त्या शाळेला काल उपमुख्यमंत्री महोदयांनी भेट दिली. 50 गावांचं घरांचं गाव आहे, आदिवासी पाडा आहे, 30 विद्यार्थी आहेत पहिली ते चौथी. आणि केशव गावित नावाचा आमचा गुरुजी त्या ठिकाणी गेल्या 12-14 वर्षापासून ज्ञानदानाचं पवित्र कार्य समर्पित भावनेतून संपन्न करतायत. मला आपल्याला सगळ्यांना सांगायला आनंद होईल, हिवाळी शाळेचे दुसरीचा विद्यार्थी, त्याला देशाची घटना तोंडीपाठ आहे. प्रवीणजी, तुम्ही त्यांना कलम सांगायचा, त्या कलमाचं सारांश काय, तो विद्यार्थी तुम्हाला उत्तर देतो. 100 पर्यंतची कलम त्याची मुखगत तोंडीपाठ आहे. तुम्हाला ते कलमचं ब्रीफ सांगत असताना एकीकडे उजव्या हाताने मराठीत लिहितो, डाव्या हाताने इंग्रजीमध्ये लिहितात. संदीपजी, आम्हाला शाळेमध्ये पाढे शिकवले गेले बे एक बे पासून तर 30 एक 30 पर्यंत. आमच्या हिवाळी शाळेच्या विद्यार्थ्यांचे पाढे 1300 पर्यंतचे पाढे पाठ आहेत. म्हणजे एकीकडे AIचं चॅलेंज आपल्या समोर आहे, त्या दिशेने तर आपल्याला शेवटी जगाच्या स्पर्धेमध्ये जर आपल्याला टिकायचं असेल तर जावंच लागणार आहे. परंतु त्या विद्यार्थ्याला तुम्ही सांगा 999चा पाढा बोल, विद्यार्थी सुरू करतो 999 एक 999 999 दुणे, जे काय होतंय.
आमच्यासमोर जर एक 10-12 आकडी संख्या लिहून दिली गेली तर आम्ही सुटे दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज, दशाब्ज बोलतो. तिथे गाडी आपली थांबते. आमच्या हिवाळीच्या शाळेच्या विद्यार्थ्यांची तिथून पुढे 10 आकडे आणखी पुढे जाते. जसं सचिन एक ध्येयवेडा आहे. मी आता वासलेकर साहेबांना सांगत होतो, कृषी मंत्री ही जबाबदारी आपल्या नाशिकवर असताना जर शेतकऱ्यांना विलास जर भाषण करायचं असेल तर शेतकऱ्यांमध्ये एक भावना असते की बाबा ह्या मंत्र्याने कधी नांगर हातात धरलेला आहे का, याने कधी शेताला पाणी दिलेलं आहे का, याला शेतीतलं किती माहिती आहे. साहजिक आहे. आमचा अधिकारी जेव्हा शेतकऱ्यांच्या समोर बोलतात तर तेव्हा आम्ही आकडेवारी सांगतो, योजना सांगतो, परंतु तो कार्यक्रम तेवढ्यापुरता मर्यादित असतो. मग त्या काळामध्ये आम्ही ज्या शेतकऱ्यांनी अतिशय शून्यातनं कष्टपूर्वक प्रगती साध्य केलेली आहे अशा शेतकऱ्यांची एक ॲडॉल बँक तयार केली आणि मग त्या शेतकऱ्यांना इतर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करायला आम्ही विनंती करायचो. आणि आपल्यातला शेतकरी जेव्हा इतर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो त्याने ते सगळं पाहिलेलं असतं, हा आपल्यातलाच आहे आणि याने ह्या पद्धतीने शेती केलेली आहे, तर त्याचे खूप चांगले परिणाम आपल्याला संपूर्ण राज्यव्यापी दिसून आले होते. आणि म्हणून मी आता या विभागाची जबाबदारी तर खऱ्या अर्थाने माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी आपण नाही म्हणत असताना आपल्या नाशिकवर दिली, तर मला वाटतं की आता आम्ही पण सचिन सारखे, आमचं केशव गावित गुरुजींसारखे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे समर्पित भावनेतनं वेगवेगळ्या पद्धतीने काम करणारे, आता रमेशजी पानसे साहेब पण आहेत, त्यांनी अतिशय कष्टपूर्वक या विषयावर संशोधन केलेलं आहे शिक्षण क्षेत्रावर, त्यांचंही आम्ही त्या ठिकाणी मार्गदर्शन घेतो आहोत की जेणेकरून आमचं पुढचं शैक्षणिक धोरण ठरवत असताना अशा विचारवंतांचं, अभ्यासकांचं आणि जे प्रॅक्टिकल फील्डवर काम करणारे आमचे शिक्षक गुरुजी आहेत ते सगळं एकत्रितपणे घेऊन आपण पुढे जायला त्या ठिकाणी निश्चितपणे घेणार आहोत. मला माहिती आहे आज आपण AI bus on wheel या बसच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अतिशय प्रतिकूल परिस्थितीतल्या ज्या काही शाळा आहेत त्या शाळेंच्या विद्यार्थ्यांना तुम्ही ही सुविधा त्या ठिकाणी प्राप्त करून देत आहेत. खरं म्हणजे ज्या समर्पित भावनेतनं पण तुम्ही हा गुरुकुल उभा केलेला आहे त्याची नोंद शासनाने पण घेतली आणि तुम्हाला राज्य पातळीवरचं बक्षीस त्या ठिकाणी मिळालं. परंतु त्या बक्षिसामध्ये पण मिळालेली रक्कम आपण समाजाच्यासाठी समाजाचं देणं लागतो. या पुण्य भावनेतून तुम्ही कुटुंबाने ती रक्कम खर्च करून आज हे भविष्यातलं शिक्षण देणारी बस गोरगरीब विद्यार्थ्यांच्यासाठी तुम्ही उपलब्ध करून दिली. मला वाटतं की आपण टाळ्या वाजून सचिन आणि त्याच्या संपूर्ण कुटुंबाचं अभिनंदन करूया. आता ही वस्तुस्थिती आहे की ज्या पद्धतीने 21व्या शतकाकडे आपण मार्गक्रमण करतो आहोत, आता तर असं झालंय की 1-1.5 वर्षाचं घरातलं लहान बाळ जे असेल ते पण मोबाईलमधले ते कार्टून बघितल्याशिवाय आता जेवण करत नाही. ही वस्तुस्थिती आहे. कमी अधिक प्रमाणात आपल्याला प्रत्येकाला त्याचा अनुभव आहे. आणि मग या पद्धतीने मार्गक्रमण करीत असताना अगदी खेड्यापाड्याच्याही विद्यार्थ्यांना हे गुणवत्तापूर्ण आधुनिक तंत्रज्ञानाचं ई माध्यमातलं शिक्षण त्यांना मिळालं पाहिजे. मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिसून येईल की प्रत्येक तालुक्यामध्ये एक शाळा आपण आदर्श शाळा आणि प्रत्येक 100 पटाच्या वरचा एक शाळेचा वर्ग आदर्श वर्ग, स्मार्ट क्लास, त्या ठिकाणी सर्व सुविधांयुक्त आपण त्या ठिकाणी करायला घेतो आहोत की जेणेकरून गरीबातल्या गरीब विद्यार्थ्याला सुद्धा ते शिक्षण त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. मी वेळेचं भान ठेवतो. आपण सर्वजण, मला वाटतं की कार्यक्रम पण थोडा लांबलेला आहे आणि म्हणून आपल्या सर्वांचं मी स्वागत करीत असताना निश्चितपणे आपल्याला या पण गोष्टीचा विचार करावा लागेल शालेय शिक्षण विभाग नव्हता त्या काळामध्येच मी या शाळेला अजयजी आम्ही भेट द्यायला आलो होतो, या शाळेची माहिती घ्यायला आलो होतो. आणि पावसाळ्यामध्ये ज्या पद्धतीने एका शहरातल्याही मुलांना ग्रामीण भागाचा फील मिळायला पाहिजे, चिखलामध्ये पावसात ते खेळणं असेल किंवा ह्या सर्व सुविधा असतील. एकीकडे ही पण गोष्ट आहे की आपल्याला तो पण एक AIच आहे ना, आर्टिफिशियलच आहे. म्हणजे पावसामध्ये चिखल तयार करणं आणि त्या चिखलामध्ये मुलांना तो अनुभव मिळवून देणं हे एकीकडचं चित्र आहे. आणि त्याच पद्धतीने दुसरीकडे चिखल कायम ज्यांच्या नशिबी तुडवत जाणं, शाळेमध्ये जाणं, ही पण एक आपला जो काही गॅप आहे, मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये हा गॅप कसा भरून काढता येईल. जसं तुम्ही बोलले की भारत आणि इंडिया याच्यातला जो काही गॅप आहे, मी काही फार मोठा वक्ता नाही आहे, परंतु हा जो गरीबातल्या गरीब विद्यार्थ्यांना पण आज हिवाळी शाळेचं मी मुद्दामहून उदाहरण इकडे ठेवलं. वर्षाच्या 365 दिवस हिवाळी शाळा सुरू असते. सकाळी 8:30 वाजेपासून तर रात्री 9:30 वाजेपर्यंत शाळा त्या ठिकाणी भरते. शाळेत मुलं मध्येच येतात, मध्येच त्यांना खेळावंसं वाटतं, खेळायला निघून जातात. शाळेची परसबाग आहे, तिथे शेती करतात. गाय आहे, गायला चारा घालतात, पाणी घालतात. गायचं दूध पण शाळेलाच विद्यार्थ्यांच्यासाठी वापरलं जात आहे. एखाद्या लहान मुलाला मध्येच झोप लागली तर आमच्या गुरुजींनी मोडका तोडका एक सोपा आहे, त्याला डुलकी कक्ष नाव दिलेलं आहे, तिकडं त्या मुलाला उचलायचं आणि झोपायला तिकडे सोय करून द्यायची. आणि जेव्हा एखादा व्यक्ती निष्काम भावनेतून, समर्पित भावनेतनं कार्य करतो तर देवाला सुद्धा त्याची नोंद घ्यावी लागते. त्या हिवाळी गावामध्ये पहिले आपली जिल्हा परिषदची जी जागा शाळा होती, जागा पुरायची नाही. मला आपल्याला सगळ्यांना सांगायला आनंद होतो, त्याच गावातला एक आमचा आदिवासी बांधव शेतकरी की ज्याची फक्त 1.5 एकर शेती होती, त्या 1.5 एकरच्या शेतीपैकी 1 एकर शेती त्याने केशव गावित गुरुजींचं कार्य बघून त्यांना दान करून टाकले.
शाळेसाठी दान केली. विद्यार्थ्यांनी तिथे तात्पुरती प्लास्टिक टाकून शाळा उभारलेली होती. आणि मग मला वाटतं की आर्मस्ट्रॉंग जसं इकडं त्यांनी मदत केली त्याच पद्धतीने आर्मस्ट्रॉंगने, मी त्यांचा आभार व्यक्त करतो, पहिली ते चौथीच्यासाठी त्यांनी तिथे शाळा बांधून दिली. मला वाटतं की जे मी बोललो की देवाला सुद्धा त्याची दखल घ्यावी लागते, नोंद घ्यावी लागते आणि असे देवदूत या माध्यमातून देवसुद्धा पाठवून देत असतात. आणि म्हणून निश्चितपणे व्यक्तिगत पातळीवर माझं मत असं आहे की AIच्या दिशेने जात असताना आपल्याला आमच्या पुढच्या पिढीची जमिनीशी मातीशी नाळ तुटणार नाही याची पण आपल्याला सगळ्यांना काळजी घ्यावी लागणार आहे. आणि म्हणून तुम्हाला दिसून येईल की जे काही पुढच्या वर्षाची शाळा सुरू होईल, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय ज्यांच्या जिव्हाळ्याचा हा विषय आहे, पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचं स्वागत करण्याच्यासाठी एखाद्या जिल्हा परिषद नगरपालिकेच्या शाळेमध्ये ते स्वतः उपस्थित राहतील आणि नवीन विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी स्वागत केलं जाईल. तिथपासून तर खूप मोठे काही जादूची कांडी फिरून बदल होतील असा काही दावा राहणार नाही, परंतु महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधनं शिक्षण विभागाचं चित्र, त्यातल्या त्यात आमचं जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या संदर्भामध्ये जे निराशाजनक एक समाजामध्ये मेसेज आहे ते चित्र बदललेलं तुम्हाला त्या ठिकाणी निश्चितपणे दिसेल. सचिनला जाणीव असल्यामुळे खूप जास्त फी घेत नाही, परंतु इतर शाळेंमध्ये, इंग्रजी माध्यमांच्या शाळेमध्ये ठाकरे साहेब आपल्याला माहिती आहे की जरा जास्तीची पण फी आकारणी केली जाते आणि म्हणून त्याच्यावर पण कंट्रोल कसा करता येईल त्याही दृष्टिकोनातनं शासन त्या ठिकाणी विचार करणार आहे. आणि मला वाटतं की आपली सर्व नाशिककरांची काम करण्याची पद्धत आहे बोलण्याच्या पेक्षा प्रत्यक्ष कृतीमधून काम करणं. आज सचिन जोशींना मिळालेलं या शाळेच्या रूपाच्या माध्यमातून बक्षीस त्यांनी समर्पित केलं आणि परत एकदा गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांच्यासाठी ही सेवा उपलब्ध करून दिली, त्याचं लोकार्पण आज होत आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये अशाच पद्धतीचं संपूर्ण राज्याचं चित्र कसं बदलेल या दृष्टिकोनातून आपण सर्वजण कामकाज करूया. आलेल्या सर्व पाहुण्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि मला माहिती आहे की सचिन जोशी काही 2 दिवसात आणि 4 दिवसात तयार होत नसतात. प्रवीणजी असतील, संदीपजी असतील, पानसे सर असतील, याच्या पाठीमागे खूप मोठी त्यागाची भूमिका असते. खूप वर्ष त्या ठिकाणी घालवलेली असतात आणि त्या माध्यमातूनच इथपर्यंतचं मार्गक्रमण संपन्न होत असतंय. आणि म्हणून तुमच्या संपूर्ण कार्याला मी या ठिकाणी शुभेच्छा देतो, तुमचा सर्वांचा धन्यवाद देतो आणि आज या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व नाशिककरांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आपल्याला विनंती करतो की आपल्याही काही चांगल्या सूचना काय काय या विभागामध्ये आपण संपन्न केलं पाहिजे. जर एक 4 ओळी लिहून किंवा SMS जरी केला, सॉरी मी थोडासा पाठीमागे आहे या क्षेत्रामध्ये, अजून व्हॉट्सअप वगैरे माझ्या मोबाईलमध्ये नाही आहे, तर SMS जर आपण केला तरी त्याचं निश्चितपणे स्वागत राहील आणि त्याचं प्रतिबिंब महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांच्यासाठी निश्चितपणे उपयोगात येईल. तुमच्या या प्रगतीमध्ये ताई तर आहेतच, परंतु तुमचा संपूर्ण स्टाफ, तुमचा मित्रपरिवार यांचंही मोठं योगदान आहे, त्यांचाही मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. Thank you, thank you so much. आणि नक्कीच ज्यांचं योगदान आहे, पुढचे 5च मिनटं मी आपण त्यांचा सत्कार करू आणि त्यानंतर राज्यगीताने हा कार्यक्रम संपन्न करूया. AI learning tools मी घेऊन जे वीक स्टुडंट्स आहेत, 5वी 6वीचे विद्यार्थी, पण त्यांना वाचता येत नाही आहे, त्यांना गणित जमत नाही आहे, मग त्यांना हे टूल्स दिले, ते वापरा त्यांना शिकवले आणि सेल्फ लर्निंगच्या माध्यमातून मुलांमध्ये ड्रास्टिक चेंजेस झाला. तो मजूर वर्ग आहे, तो वीटभट्टीचा आहे, तो ऊसतोड कामगार वर्ग आहे, हातावर काम करणारे पालक वर्ग आहेत, गरीब वर्ग आहेत. आणि इथे आमची एज्युकेशन ऑन व्हीलची ही नवीन बस काम करेल. आम्ही वर्गातील अप्रगत विद्यार्थी शोधून त्यांना AIच्या माध्यमातून त्या त्या इयत्तेत त्यांना पोहोचवायचं आहे, त्यांना प्रगत करू.
AI learning बसमध्ये विद्यार्थ्यांसाठी अनेक खास सुविधा आहेत. रोबोटिक लॅब्स आहेत जिथे स्टुडंट टेक्नॉलॉजी शिकू शकतात, हँड्स ऑन एक्सपिरियन्स मिळू शकतात. रेकॉर्डिंग स्टुडिओ आहे जिथे विद्यार्थी आपली क्रिएटिव्हिटी एक्सप्रेस करू शकतात, ऑडिओ व्हिज्युअल कंटेंट तयार करू शकतात. AI course त्याच्यामध्ये ठेवलेले आहेत जे भविष्यातील करिअरसाठी एक मुलांचा बेस तयार करेल. फ्युचर रेडी स्किल आहेत. या बसमध्ये 20 टॅबलेट आहेत जे डिजिटल शिक्षण सोपं आणि ॲक्सेसेबल करणार आहेत. VR set आहेत, व्हर्च्युअल रियालिटीचे 10 सेट त्याच्यामध्ये आहेत, ज्यामध्ये पहिली ते दहावीचा इंटरॅक्टिव्ह सिलेबस त्यात टाकलेला आहे. लॅपटॉप्स आहेत, इंटरॅक्टिव्ह बोर्ड्स आहेत, मॉडर्न लर्निंगला सपोर्ट करणारे सर्व टेक्नॉलॉजी आहेत. 2 मोठ्या LED screen आहेत, एलेक्झा आहे. लर्निंग एक्सपिरियन्स त्याच्यामुळे एंगेजिंग बनतो. हाय स्पीड इंटरनेट कनेक्टिव्हिटी त्याच्यात ठेवलेली आहे. गुगल मीट आणि झूमच्या माध्यमातून जगातली कुठलीही व्यक्ती तिथं येऊन मुलांना शिकवू शकते. मी इलॉन मस्क यांना सातत्याने ट्विट करणं, मेल करणं चालू होतं. या सगळ्याच्यामध्ये आजपासून 8 ते 9 महिन्यानंतरची डेट त्यांच्या PAने सांगितलं की मी ऑनलाईन त्या मुलांना सांगणार आहे. सो this is the म्हणजे या बसचं हे वैशिष्ट्य आहे की तळागाळामध्ये हे मुलांना ही बस जाणार आहे.
One bus. Dreams with digital hands.
Sachin म्हणजे क्रिएटिव्हिटी, सचिन म्हणजे विजन. पण आता सचिन महाराष्ट्राकडे बघितलं पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या शाळांमध्ये 8वी 9वी 10वीच्या वर्गांमध्ये सुरुवातीला AI मधलं रिसर्च ओरिएंटेशन देण्यासाठी सचिननी एक अभ्यासगट स्थापन करावा आणि त्याला महाराष्ट्र शासनाने मान्यता द्यावी आणि त्याला जो काही गरज लागेल, जो काही पाठिंबा आहे तो द्यावा. प्रत्येक जिल्ह्यातून लोकांनी पुढे येऊन अशा बसेस निर्माण केल्या तर त्यातून भविष्य बनेल, भवितव्य बनेल की अशा महाराष्ट्रावर आपल्याला अनेक बसेस पाहिजे आहेत आणि आपल्याला अनेक शेकडो मुलांचं भवितव्य घडवायचं आहे.
भारतातली पहिली AI बस आहे. त्या AI बस मधला पहिला सेल्फी ठरल आपला. म्हणजे नाशिकमधनं जर अशी वेगवेगळी माणसं असतील तर ही माणसं पद्मश्रीला गेली पाहिजे. मी एक एकांकिका लिहिली जिला महाराष्ट्रात खूप पारितोषिकं मिळाली. त्या एकांकिकेचं नाव होतं आर्टिफिशियल इंटेलिजन्स. ती कोणाच्या आधारे करू मी विचार, कोण देईल धीर माझी या जीवा, नाही शास्त्रज्ञ पंडित मी तर वाचक, यातील ठाई शुद्ध भाव नाही. सचिनजी, एवढीच इच्छा आहे की हा दृष्टिकोन कायम असाच राहावा.
आज हे भविष्यातलं शिक्षण देणारी बस गोरगरीब विद्यार्थ्यांच्यासाठी तुम्ही उपलब्ध करून दिली. सचिन आणि त्याच्या संपूर्ण कुटुंबाचं अभिनंदन करूया. हे मॉडेल महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कसं रिफ्लेक्ट करता येईल त्या दृष्टिकोनातून निश्चितपणे कार्य संपन्न होईल हे मी अतिशय नम्रतेने आज या ठिकाणी सांगू इच्छितो.
So I'm very happy to see this beautiful, beautiful AI on the wheels bus, and I hope there are hundreds of such buses in every taluka, every district, all over the state. Congratulations again.
ESPALIER SCHOOLने सचिन जोशी, प्राजक्ता जोशी यांनी जे पाऊल उचललंय ते खूपच अनुकरणीय सुद्धा आहे आणि कौतुकास्पद सुद्धा आहे.
हा प्रयोग मी नक्कीच दिल्लीच्या संसदेच्या अधिवेशनामध्ये सुद्धा सांगून नाशिकमध्ये ही भारतातली पहिली AI learning बस बनवली आहे की जी तळागाळातील मुलांच्या शिक्षण सोपं करतं.
हे सर्व नाशिक जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या भागातील, विशेषतः दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना उपलब्ध होणार आहे.
थ्री इडियटमधला रँचो आठवतो ना, असाच एक रँचो आहे आमच्या शहरामध्ये, सचिन जोशी सर.
जे काही त्यांचे थोडे लर्निंग गॅप्स आहे लँग्वेज लिटरसीमध्ये, तर ते पूर्ण करण्यासाठी, त्याचा जे आपला हे शॉर्टफॉल आहे तो कमी करण्यासाठी ही लॅबचा खूप चांगला, आपली ही बसचा खूप चांगला वापर आता होईल.
आणि ह्या निमित्तानेच मी त्यांना सुचू इच्छिते की जास्तीत जास्त आमच्या आदिवासी भागातल्या शाळा त्यांनी AI बसद्वारे कव्हर करावेत.
तर या तंत्रज्ञानाचा वापर रायटिंग आणि रीडिंग स्किल्स दुसरी तिसरीतल्या मुलांसाठी आणि आठवीतल्या मुलांसाठी वेगवेगळ्या तंत्रज्ञान शिकवण्यासाठी ही AI on the wheels ही बस त्यांनी तयार केली आहे. किती छान कल्पना आहे बघा.
किमान आपण प्रत्येकाने आपलं अंगण स्वच्छ ठेवलं तर भारत आपोआप स्वच्छ होतो.